दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दत्तजयंती अगदी दोन दिवसावर येऊन ठेपली आहे. चार डिसेंबरला दत्तजयंती आहे. अनेक जणांची पारायणं सुरू असतील, ताईंची दादांची पारायणं सुरू असतील. दत्त भक्तांसाठी हा दिवस म्हणजे मोठा सोहळा असतो. दत्तजयंतीच्या आठ दिवस आधीपासूनच दत्त मंदिराची सजावट, पूजापाठ करण्यास सुरुवात होते. भक्त या काळात आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी व्रत करतात, काही उपाय करतात, तर दत्त महाराजांकडे साकडे देखील घालतात. मात्र हे सर्व करत असताना तुम्ही यंदाच्या दत्तजयंतीला काही खास उपाय केले तर तुमच्या मनातील इच्छा अवश्य पूर्ण होईल, असे काही भक्त आपल्या अनुभवांवरून सांगतात. हे उपाय पूर्ण श्रद्धेने केले तर दत्त महाराजांची कृपा निश्चित होते अशी मान्यता आहे. चार डिसेंबरला हा दिवस अतिशय भाग्याचा समजला जातोय, कारण या दिवशी गुरुवार आहे. गुरुवार हा दत्तगुरूंना समर्पित वार आहे. गुरुवारच्या दिवशी दत्तजयंती आली आहे. या दिवशी भक्त व्रत करतात. तसेच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं महत्त्व अधिक आहे. आपण या काळात महालक्ष्मीचे गुरुवार व्रत करण्याची देखील पद्धत आहे. आपलं माता लक्ष्मीचं व्रत देखील असणार आहे. त्यामुळे दत्तगुरूंच्या वारी यंदाची दत्तजयंती असल्याने शुभयोग तयार होत आहे. या दिवशी खास उपाय केले तर नशीब उजळू शकते. दत्त महाराज तुमच्यावर कृपा करून तुमच्या आयुष्यात धनसंपदा, सुखसमृद्धी सर्व काही देतील. दत्तजयंतीला उपाय कोणते करावे तर दत्तजयंतीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर दत्त मंदिरात जा. मंदिरात जाऊन तिथे गूळ आणि चण्याची डाळ अर्पण करा. काही दत्त मंदिरांमध्ये या दिवशी महाप्रसाद देखील बनवला जातो. त्या प्रसादासाठी देखील तुम्ही ही डाळ आणि गूळ देऊ शकता. यामुळे आयुष्यातील अडचणी दूर होऊ लागतील, रखडलेली कामे पूर्ण होऊ लागतात अशी देखील मान्यता आहे. दत्त जयंतीला व्रत करावे व आपल्या घरात लहान मुले अथवा विवाहित जोडप्याला जेवायला घालावे. गोडाचा स्वयंपाक करावा, त्यांना पोटभर जेवू घालावं. असं म्हणतात, आपल्या घरी कोणी तृप्त मनाने जेवून गेले तर अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. कारण मार्गशीर्ष महिन्यातल्या पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंती देखील असते. कुटुंबात भरभराट येईल. दत्त जयंतीला कोणत्याही कुत्र्याला तुम्ही ब्रेड, दूध, पोळी, बिस्किट असे काही खाऊ घालावे. तसेच गाईला देखील तुम्ही चपाती किंवा पुरणपोळीचा नैवेद्य या दिवशी खाऊ घालावा. कुत्रा आणि गाई हे दोघेही दत्त महाराजांचे वाहन आहे असे मानतात. महाराजांसोबत आपल्याला कायम गाय आणि श्वान यांच्या फोटोत पाहायला मिळतात. त्यामुळे या दिवशी आवर्जून त्यांना खाऊ घालावं. यामुळे दत्तगुरू प्रसन्न होतील. दत्त जयंतीच्या दिवशी रात्री औदुंबराच्या झाडाची पूजा करावी.
या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास असतो असे म्हणतात. यामुळे रात्रीच्या वेळी औदुंबराला एक लोटा जल अर्पण करावं. त्यानंतर हार फुले वाहावीत. मग धूप दीप लावून तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. मनात आपली इच्छा बोलून औदुंबराला सात किंवा अकरा प्रदक्षिणा घालावा. ओम द्राम दत्तात्रयाय नमः हा मंत्राचा जप करावा. दत्तजयंतीला करता येणारा सर्वात सोपा उपाय म्हणजे मनोभावे पूर्ण श्रद्धेने दत्तगुरूंच्या नामाचे स्मरण करणे. तुम्ही किमान अकरा माळा दत्तगुरूंच्या कोणत्याही मंत्राचा जप करू शकता. या दिवशी मनामध्ये दिवसभर दत्तगुरूंचे नामस्मरण सुरू ठेवा. दत्त महाराज दत्त महाराजांची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. ओम द्राम दत्तात्रयाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता.